नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण anganwadi विषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता केंद्र सरकारने 92,108 अंगणवाड्यांना सक्षम anganwadi अद्ययावत करण्याची मान्यता दिली आहे. याविषयी संपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. 92,100 अंगणवाड्या बनणार सक्षम. केंद्र सरकारने 92,108 अंगणवाड्यांना सक्षम anganwadi म्हणून अद्ययावत करण्याची मान्यता दिली आहे. लहान मुलांच्या पोषण आणि शिक्षणाची आणि पोषणाची गुणवत्ता वाढवण्याच्या उद्देशाने हे पाऊल उचलण्यात आल्याची माहिती केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी दिली. केंद्रीय महिला व बालविकास मंत्री म्हणून प्रथमच प्रसारमाध्यमांशी बोलताना अन्नपूर्णा देवी यांनी बालशिक्षण, महिला सुरक्षा आदी मुद्द्यांवर भाष्य केले. पोषण भी बढाई भी पढाई भी उपक्रमांतर्गत 33,175 राज्यस्तरीय मास्टर प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षित करण्यात आले आहे. हे प्रशिक्षणार्थी देशभरातील सर्व anganwadi कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देतील. याशिवाय मुलींच्या शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करत मुलगी वाचवा मुलगी शिकवा योजना सर्व जिल्ह्यात विस्तारित करण्यात आल्याचे त्या म्हणाल्या. तसेच मित्रांनो, पुढे पाहू शकता की योजना ह्या सर्व जिल्ह्यापर्यंत विस्तारित करण्यात आल्याचे त्या म्हणाल्या. सरकार महिला नेतृत्वातील विकासासाठी कटिबद्ध आहे. विकसित भारत घडवण्याचा पंतप्रधानांचा दृष्टिकोन महिलांच्या विकासाकडून महिलांच्या नेतृत्वाखाली विकासाकडे जात आहे. यात देशाची प्रगती व विकासात महिला समान भागीदार असतील असे देवी म्हणाल्या. महिला वसतिगृहे आणि काळजीवाहू केंद्राच्या माध्यमातून महिला कर्मचाऱ्यांचा सहभाग वाढवण्यासाठी आपले मंत्रालय काम करत असल्याचेही त्या म्हणाल्या. तर मित्रांनो, 92,100 अंगणवाड्या बनणार सक्षम, तसेच anganwadi सक्षम anganwadi म्हणून अद्ययावत करण्याची मान्यताही दिलेली आहे. तर मित्रांनो, अंगणवाडीविषयी एक महत्त्वपूर्ण अशी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? आवडल्यास नक्की एक व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.